नमस्कार मैत्रिणींनो, आज फेब्रुवारी महिन्याची पाच तारीख, तरी पण आत्तापर्यंत केंद्राकडील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे डिसेंबरचे मानधन अजूनपर्यंत आलेले नाही. तर त्या बाबतीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांना मिळणाऱ्या मानधनातील राज्याचा चाळीस टक्के वाटा मिळालेला असून केंद्र सरकारकडून मिळणारे डिसेंबर महिन्याचे मानधन फेब्रुवारी उजाडल्यानंतरही मिळालेले नाही. केंद्र सरकारने मागील नऊ वर्षात मानधनात एकही रुपया वाढ केलेली नसून त्याविरोधातही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची माहिती येथे देण्यात आलेली आहे. गेल्या दोन हजार अठरा एकोणीसपासून केंद्र सरकारने अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढवलेले नाही. केंद्राचा साठ टक्के हिस्सा आणि राज्याचा चाळीस टक्के हिस्सा असे मिळून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन देण्यात येते. राज्याने थोडे का होईना पण दोन तीनदा मानधन वाढवले, मात्र केंद्राने नऊ वर्षापासून मानधनच वाढवले नाही. त्या बाबतीत आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये रोष दिसून येतोय. मानधन मात्र वाढवण्यात येत नाही आणि वाढता कामाचा बोजा यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. I C D S कामकाजाव्यतिरिक्त लाडकी बहीण, मातृवंदना योजना, इतर कामे, सर्वे, लाडकी बहीण योजनेची फेरतपासणी सर्वे, साऊ एकल महिला याविषयी अतिरिक्त माहिती वारंवार शासन अंगणवाडी सेविकाकडून मागत असते. त्यामुळे अंगणवाडीच्या कामकाजावर दुर्लक्ष होऊन त्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या तब्येतीवर पण त्याचा परिणाम होत आहे. तसेच अंगणवाडीत शिकणाऱ्या मुलांवर पण त्या काम अतिरिक्त कामकाजाचा परिणाम होत आहे. त्यामुळे आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संपूर्ण I C D S विभागाने दोन फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी या दरम्यान काळ्या फिती लावून अतिरिक्त कामकाजाचा निषेध दर्शवला आहे. I C D S विभागाच्या कामकाजाव्यतिरिक्त इतर कोणतेही कामे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सांगू नये असे पत्र चक्क माननीय आयुक्त महिला व बालविकास विभाग मुंबई यांनी काढलेले आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या थेट खात्यावर मानधन जमा करण्याच्या संदर्भाने केंद्र सरकारने स्पर्श प्रणाली सुरू केली असून त्यामुळे मानधन रखडल्याचे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी काम करणाऱ्या संघटनांकडून सांगण्यात येत आहे. केंद्र सरकारकडून अंगणवाडी सेविकांना चार हजार पाचशे रुपयांचे मानधन केंद्र सरकारकडून देण्यात येते. एकूण मानधनामध्ये केंद्राचा साठ टक्के वाटा तर राज्याचा चाळीस टक्के वाटा असून राज्याने वेळोवेळी मानधनात वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या हाती राज्याकडून आठ हजार पाचशे रुपये मिळतात.
मैत्रिणींनो, केंद्राच्या रकमेपेक्षा ही रक्कम अधिक आहे. तर मदतनीसांना पाच हजार दोनशे रुपये मिळतात. राज्यात एक लाख अंगणवाडी सेविका व एक लाख मदतनीस असल्याचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे राज्य संघटक दत्ता देशमुख व आयटकच्या राज्य सचिव शालिनी पगारे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की केंद्राकडून अंगणवाडी सेविकांना मिळणारे डिसेंबर महिन्याचे मानधन रखडलेले आहे. स्पर्श प्रणालीनुसार खात्यांचे पुनर्रचना होत असून त्यामुळे मानधन रखडल्याची माहिती प्रशासकीय स्तरावरून आम्हाला देण्यात आलेली आहे. संघटना मात्र आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. केंद्राकडून अंगणवाडी मदतनीसांचे मानधन मिळालेले आहे, मात्र सेविकांचे मानधन रखडलेले आहे. केंद्राकडून मागील नऊ वर्षामध्ये मानधनातही वाढ करण्यात आलेली नाही. संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. संदर्भात लवकरच संघटनात्मक पातळीवर निर्णय घेण्यात येणार आहे, असे माननीय शालिनी पगारे, राज्य सचिव आयटक यांनी सांगितले. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे उपायुक्त कृष्णा राठोड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हा विषय राज्य केंद्र स्तरावरचा आहे, त्यावर अधिक भाष्य करता येणार नाही असे सांगितलेले आहे. तर मैत्रिणींनो, आता शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे, तर तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.